बंटाई रेकॉर्ड्स कंपनी ही म्युझिक ऑडिओ व्हिडिओ बनवायचं काम करते. त्यांचा Social मीडियावर एक पब्लिश्ड मोबाईल नंबर आहे. त्या मोबाईल नंबरवर 25 तारखेला सकाळी 8 वाजता मेसेज आला होता की तुमच्या सिंगरला सांगा की आम्हाला 1 कोटी रुपये द्या, नाहीतर आम्ही तुमच्यासोबत काहीतरी बरं वाईट करू. हा मेसेज आपल्याला त्या कंपनीचे मॅनेजर आपल्याकडे तक्रार घेऊन आले होते. त्या संदर्भात आपण NRI police station येथे खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या संदर्भात आपण सत्यता पडताळणी करत आहोत. त्याच्यामध्ये आपण ज्या नंबरवरून तो मेसेज आलेला आहे त्या नंबरच्या डिटेल्स घेऊन टेक्निकल अनालिसिस करून त्या संदर्भात पुढे टीम रवाना करणार आहोत. कंपनीचं जे ऑफिस आहे ते सीवूडमध्ये सेक्टर 44 मध्ये आहे.